जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, S P goat farming and dairy farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण हिपळगावला आलो आहे. अं, हे शेळ्या आहेत, त्यांचा व्हिडिओ घेणार आहोत. अं, तुमचं नाव सांगा.
अ, नमस्कार सर, माझं नाव धोंडीराम शिवाजी कांबळे आहे.
हा.
प्रॉपर हिपळगावचा आहे, तालुका श्रावणबाळ, जिल्हा लातूर.
हा. हा, आपल्या शेळ्या म्हणजे शेळी पालनाचं नेमकं सुरुवात कुठून झाली आणि किती प्राण्यापासून तुम्ही सुरुवात केली होती?
अ, सर, आपण अ, एका शेळीपासून सुरुवात केलेली होती.
हम्म.
अ, सुरुवातीला एकच होती, त्याच्यानंतर एवढ्या शेळ्या झालेल्या आहेत आणि जसं जसं जागेअभावी थोड्या जेवढ्या असतील आपल्याकडे जागा तेवढ्याच ठेवतो, बाकीचे मग विकून टाकतो पिल्ले वगैरे.
हा. हा हा आता सध्याला किती आहेत?
अ, सध्याला एक पाच शेळ्या आहेत सर आणि आठ पिल्ले आहेत.
पाच शेळ्या आणि आठ पिल्ले आहेत ना?
हो.
आता सध्या पावसाळा चालू आहे.
हा.
पावसाळ्यामुळे तुम्हाला काय अड- अडचण येते?
अ, अडचणीचं काय नाही सर, फक्त श- पिलांना मोवा होता ते ते त्यांना चारा खाण्यासाठी वगैरे जरा त्रास होत होता.
हा. हा हा म्हणजे तुमचं खरंच शेळी पालन आहे, बाहेर तुम्ही हिंडवता?
हा. हो हो बरोबर.
हा? हम्म. रात्री यांना बांधायचं म्हणजे कुठं बांधता?
अ, सध्या दिवसा इथं बांधतो आणि पाऊस वगैरे जर आला तर, छो- छोटा पाऊस आला तर हे आहे केलेलं, आणि जर मोठा जर वगैरे आला तर मग मध्ये बांधतो.
हा हा. किती बाय किती आहे ते?
अ, ते असेल आता तुम्हीच बघा किती बाय किती आहे ते.
हम्म. त्यामुळे आपण बांधता का?
हा, आणि सध्या आता हे लहान पिल्ले ते ते चारा वगैरे बांधलेला आहे त्यांना.
हम्म. हम्म.
हा.
म्हणजे पिल्ले तेवढं घरी ठेवतात आणि शेळ्या शेताकडं म्हणजे बाहेर सोडतात फिरायला.
हा, मग जे छोटे लहान पिल्ले आहेत ते घरी राहतात.
हा
ते दिवसभर चारा वगैरे पाणी वगैरे मध्येच आहे त्यांना.
हा हा
ते खातात, पितात आणि बसतात आणि संध्याकाळी शेळ्या वगैरे आले की मग त्यांना बाहेर काढतो, मग त्यांना मग त्यांच्या मायला वगैरे पाजवतो दूध वगैरे.
हा हम्म. पाजवतो हा.
हा.
बरं, असं काही झाले का? तुम्ही आतापासून किती वर्षापासून करता शेळीपालन?
अं, मी जन्माच्या आधीपासून करतो सर, म्हणजे आई वडील पासूनच करतो, म्हणजे एक वी- अं, बघा एक तीस वर्ष झालं.
म्हणजे पारंपरिक हा हा.
हम्म.
बरं, आतापर्यंत तुम्हाला ह्या शेळीपालनामध्ये अशी कोणती अडचण आली की बुवा शेळ्या दगावल्या आता किंवा मोर्टॅलिटी झाली आहे किंवा आजार झालाय, शेळ्या दगावल्यात, पिल्ले दगावल्यात, असं काय झालं?
हम्म. हम्म. हो, झाले ना सर.
हम्म.
पाठीमागं ते आमच्या गलतीमुळे झालं.
हम्म.
एक शेळी होती आमची त्यावेळेस, एक दोन शेळ्या होत्या आमच्यापाशी.
हम्म.
मग ते रात्री पहिलं आम्ही आमच्या घर म्हणजे आम्ही जिथं झोपतो तिथंच बांधत होतो त्यांना.
हम्म.
मग ते शे- काय झालं, उन्हाळ्याचा दिवस होता.
हम्म.
त्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पापड वगैरे करतात आपण.
हा
मग ते पापड काढून अं, टोपल्यामध्ये ठेवलेले होते.
हा.
मग ते स- रात्री शेळी सुटली आणि ते पापड खाल्ली.
हा.
मग ते आमच्या लक्षात पण आलं नाही.
हम्म.
दुसऱ्या दिवशी शेळी सारखं पाणी पित होती. पाणी पिऊन पिऊन हा, येस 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 आणि बाकीचे पिल्ले वगैरे जन्मले की मग एक्सपायर होत होते लगेच.
म्हणजे फूड पॉयझनिंगच्या ह्याच्यानं दगावली. हा. हम्म, हम्म.
हम्म.
म्हणजे एक्सपायर कशामुळे होतो नेमकं, लक्षणे वगैरे काही?
ते पित नव्हते सर.
हा हा हा.
हा, पित नव्हते. एक दोन चार दिवस राहायचे आणि पुन्हा लगेच अं, दगावत होते.
म्हणजे अं, ताप वगैरे काही यायचे का?
ताप येत होते थोडे ते, आता तेवढं आपल्याला काही माहित नव्हतं ते, कारण लहान पिल्ले होते, त्यांना काही कळत नव्हतं आपल्याला.
हा हा. ताप यायचे, प्यायचे नाही तर डिहायड्रेशन वगैरे काही संडास वगैरे लागत होती?
हा, संडास करत होते सर ते.
हा, मग संडास वगैरे केल्यानं काय अशक्तपणा वगैरे आला, संद गावली असते.
ते उठून उभारत सुद्धा नव्हते, म्हणजे असं खाली पडूनच राहायचे.
हा हा. म्हणजे अशक्तपणा वगैरे येऊनच पिल्ले दगावले.
हा, ते पेत नव्हते आणि ते दूधच सोडत नव्हते माझ्या शेळीचं.
हम्म,
त्यांना आपण कापसाना किंवा सलाईन वगैरे त्यांना दूध पाजत होतो. दोन चार दिवस राहायचे आणि पुन्हा लगेच दगावत होते.
हम्म, हम्म. आता ब्रीडर कोण कुठं तुमचा बोकड?
अं, ते अं, त्यांचं आहे, त्यांच्यासोबत राहतात.
हा, म्हणजे अं, दो- त्यांनी पण तुमच्या सोबतच फिरतात का?
हा, ते दोघं सोबत असतात, पार्टनर आहेत ते.
हा हा हा.
पार्टनर म्हणजे म्हणलं तर दोघं हा सोबत फिरतात.
अं, सोबत फिरतात. हा हा.
इकडे घे.
त्यामध्ये तुमच्या शेळ्या आणि त्यांचा त्यांचा बोकड आहे. हा हा
हा, त्यांच्या पण शेळ्या आहेत आणि त्यांच्यात बोकड आहे.
हा हा.
ते दोन एकत्रच चराय जातात, एकत्रच येतात.
हम्म, हम्म.
फक्त ते त्यांच्या घरी, आपण आपल्या घरी.
हा हा, असा विषय आहे का?
हा.
आता पिल्ले म्हणलं तर तुम्ही किती किती महिन्याचे पिल्ले झाल्यानंतर काय करता?
आता सहसा जर चांगला मार्केटमध्ये भाव आला तर अं, आपण अं, विकतो, म्हणजे एक सहा महिन्यापर्यंत ठेवतो आपण त्यांना.
सहा महिन्याचं पिल्लू आहे वगैरे समजा, सहा महिन्याच्या पिल्ला तुम्हाला काय प्राइस येते?
हम्म. अं, बघा ना, आता जर मार्केट भाव असेल, कारण ते अपडाऊन जसं होतं तसं तसं त्यांचं पण आहे. जे की पूस महिना म्हणतो, त्या पूस महिन्यामध्ये आपल्याला भाव येतो भरपूर शेळ्यांना, पिल्ल्यांना.
हम्म, हम्म.
तर एका क- पिल्लाची म्हणलं तर एक मॅग- कमीत कमी जर प्राइस धरली तर एक सहा हजार रुपये, जर बोकड असेल तर सहा हजार रुपयापर्यंत आपण ते,
सहा पाच सहा महिन्याचा बोकड पाच सहा हजारापर्यंत जातो.
हा, एक सहा सात हजारापर्यंत धरा की.
हम्म.
आणि जर चांगला तयार वगैरे भाव जर असला तर एक आठ नऊ हजारापर्यंत पण जातात ते.
हा, त्यांना खुराक वगैरे काय देता का?
हा. खुराक काय नाही सर, म्हणजे जर अं, जर उन्हाळ्यामध्ये जर काही खायला जर नसलं तर त्यांना थोडं आपण पेंड वगैरे, अं, शेंगाचे पेंड म्हणतात त्यांना.
हम्म. हम्म, शेंगदाण्याची पेंड.
हा, ते शेंगदाण्याचे पेंड त्यांना ठेवतो आपण.
हम्म. आता हा हा, आता सध्याला काय नाही का?
आणि सोयाबीन वगैरे ठेवतो थोडं. सध्या काय नाही सर, सध्या आता रानामध्ये खायला वगैरे असल्यामुळे काय नाही. फक्त पाला तेवढा आणतो बोरीचा आणि बोरीचा पाला तेवढा बा- बांधतो त्यांना.
हा हा हा. बोरीचा पाला तेवढं.
हा.
दुसरा कोणता सुबाबळीचा, शिमरीचा काही?
अं, शिवबाबोळीचा वगैरे, अं, शिवबाबोळा आणि बोर दोन्हीच, दुसरं खात नाहीत ते.
हम्म, हम्म, हम्म.
बाकी काय रानात वगैरे खातात.
बारक्या पिल्ल्यावाला काही खुराक वगैरे काही?
त्यांना सध्या पेंट चालू आहे सध्या.
कोणती?
शेंगदाण्याची पेंड.
शेंगदाणा पेंड. हा हा.
हा, दुसरं पेंट नाही.
दुसरं काही अं, आपलं मका, हरभरा वगैरे काही?
नाही नाही, तसलं काय नाही सर.
हा.
हो.
कॅल्शियम वगैरे काही चालतं?
कॅल्शियम म्हणलं तर काय?
कॅल्शियम, शेळ्याचं दूध वाढवा म्हणून काही पावडर वगैरे?
नाही नाही नाही, ते काय नाही, ते रानातच खाल्लेलं झाडपाला काय आहे ते.
हम्म. हा हा.
हम्म.
म्हणजे प्रॉपर तुमचं निसर्गावर अवलंबून आहे.
सगळं निसर्गावर अवलंबून
हा, म्हणजे कृत्रिम तुम्ही काही देत नाही, मिनरल मिक्सचर नाही, कॅल्शियम वगैरे नाही.
आहे. <clears throat> नाही नाही, गरजच पडली नाही सर त्याच्यामुळे.
हा, महिन्याचा महिना डिवॉर्मिंग वगैरे काही करता का पिल्लाचं? जंतनाशक औषध वगैरे?
हा, ते करतो ना आपण, जंतनाशक अं, करतो. पुन्हा अजून जे त्यांना गेचड असतात, ते ते गेचड मरले म्हणून त्यांना एक महिन्याच महिन्याला आपण फवारणी करतो त्या गेचडाचे.
हा हा. पुन्हा काय?
त्यांना पण लावतो आणि जिथं बांधतात तिथं पण करतो, तिकडं मध्ये पण करतो.
हा हा.
हा.
वॅक्सिनेशन काही?
वॅक्सिनेशन.
म्हणजे एफ एम डी असेल किंवा Goat फॉक्स असेल किंवा आंतरविषारी एटी असेल, एटी प्लस टी टी असेल, रेबीज.
नाही, कधी ताप वगैरे जर आला शेळ्यांना तर त्यावेळेस अं, तुम्ही डॉक्टर साहेब तुम्हालाच कॉल करून तुम्हीच येतात, तुम्हीच बघतात.
आणि हे तर झाला विषय, पण अं, तुम्ही वॅक्सिन कोणतं करत नाही का?
हा. हो. नाही नाही काही करत नाही सर.
हा हा म्हणजे कसं आहे, वॅक्सिनचं महत्व तुम्हाला अजून त्या गोष्टी डॉक्टरांनी हा हा नाही, वॅक्सिन करून घेतलं बेटर राहतं, कारण अं, काही आजार असे आहेत, तुम्ही म्हणलात ना मागं डेंग्यू झाली किंवा मोर्टॅलिटी झाली, त्याच्यामध्ये काही घातक आजार होते, पीपीआर असेल किंवा ईटीव्ही असेल, ही जे आजार आहेत ते प्रॉपर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना हे आजार काय राहतात ते माहीतच नाही ते.
हा. न- नाही, गरजच पडली नाही सर ती तेवढी तेवढी. हा. हम्म. हा हा हा. हम्म. हा. नाही सर, माहितच माहितच नाही आता ते तुम्ही म्हणलात म्हणून ते आता ते नाव तरी ऐकण्यात आलंय.
हा हा म्हणजे कसं आहे, हा पीपीआर आणि ईटीव्ही सगळ्यात घातक आजार आहे.
हा. हा.
पीपीआर मध्ये अबॉर्शन होतं, शेळ्याला तीन चार प्रकारचे लक्षण दिसून येतात, ताप येते, सर्दी, खोकला, नंतर डिहायड्रेशन म्हणजे संडास वगैरे करतात आणि त्याच्यामुळे शेळी एकदम वीक होते.
हा. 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 हा.
गाभण असली तर गर्भ बाहेर फेकते तापेमुळं, अशा गोष्टी दिसून येतात.
हा. हा.
पिल्ले वगैरे असले तर पिल्ले दगावतात. मग त्यासाठी कसं आहे, वॅक्सिनेशन करून घेणं हे गरजेचं आहे.
हा. हा. हम्म. अं, तुम्ही म्हणल्याप्रमाणे करू सर ते. आता तुम्ही एक वेळ आता मार्गदर्शन द्या आम्हाला.
आणि विशेष कसं आहे, हा आणि विशेष कसं आहे, आपला चॅनलचा मेन उद्देश काय आहे, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना काही गोष्टी अशा लसीकरणाविषयी अं, म्हणजे माहितीच नाहीत.
हा, तशा प्रकारे करू आपण. हा हा. हा हा. हा हा.
त्यामुळे ग्रामीण भागातील शेतकरी काय करतात, लसीकरण माहीत नाही, लसीकरण अं, त्यांना समजावून कोण सांगत नाही, त्यामुळे लसीकरण करून घेत नाहीत.
हा हा. बरोबर.
आणि नंतर पुन्हा अडचण यायला आल्या की मग नंतर त्यांना झाल्यानंतर सांगतात डॉक्टर, बा असं झाले, हे करून घ्यायला पाहिजे होतं, ही पण म्हणत नाहीत.
हा. हा हा हा.
हा
बरोबर आहे ना. म्हणजे योग्य वेळी ट्रीटमेंट केली तरी.
त्या- हा त्या त्या टायमाला कसं राहतं, आता कोणत्या महिन्यात कोणती वॅक्सिन करायला पाहिजे हे पण तक्ता राहतो, किंवा त्या त्या तक्त्याप्रमाणे जर आपण वॅक्सिनेशन केलो तर आपल्या शेळ्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही बा.
हा हा. ते तर मला शेअर करा, मी त्या हिशोबानं.
हा तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करून घेतो आणि त्याप्रमाणे तुम्ही फॉलोअप घ्या, तुमच्या शेळ्यांना काही आजार वगैरे होणार नाही.
येस सर, येस. हो. बरं.
हा अशा गोष्टी करत राहिल्या तर शेळ्या पण निरोगी राहतात.
हो.
बाहेरचा पण आता संसर्गजन्य आजार आहेत काही, आपल्या शेळ्या फिरस्ती आहेत.
हा हा. हो.
आपला एखाद्या वेळेस तुमचा कळप तिथून गेलेला असला किंवा दुसऱ्याचा कळप गेलेला असला तर त्या टायमाला जर तुमच्या जर शेळ्या तिथून गेल्या, त्या शेळ्यांना पीपीआर झालाय किंवा ईटीव्ही झालाय, म्हणजे म, हे झालं आपलं मावा वगैरे आलाय, तुमच्या जर शेळ्या गेल्या तिथून तर त्यांना काय होतं माहिती आहे का, नंतर ह्यांना पण लागू होते ते संसर्गजन्य आजार असल्यामुळं.
हो. हा. हम्म, हम्म. बर बर.
मग त्या टायमाला जर आपण जर वॅक्सिन जर केलं असलं तर ते काय करतं, ह्यांना होत देत नाही, असा विषय.
हा. सध्या आता सर्दी झालेली दिसते सर त्यांना.
हा हा सर्दीसाठी काय करायचं आता तुम्हाला,
बघा ना, ते बघा ना. सर्दी आणि मावा झालाय सध्या आता.
हा मा मा माव्यासाठी घरगुती उपाय सांगतो तुम्हाला.
याच्यासाठी काय उपाय सर आता? हा.
खोबऱ्याचं तेल, कापूर आणि हळद हे तिन्ही मिक्स करायचं आणि दररोज सकाळ संध्याकाळ लावायचं.
हा. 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 खोबऱ्याचं तेल, कापूर, हळद.
कापूर आणि हळद.